जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे वाठार, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे वाठार मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरने व विदर्भ एक्सप्रेस महाराजने सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळून सुंदररित्या सेमीमध्ये निकाल घेतला व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा बकासूरच्या सेमीमध्ये काटाखीर लढत पाहायला मिळाली. मात्र पुन्हा एकदा बकासूरने निकालाचा बादशाह का आहे ते पुन्हा एकदा बकासूरने सिद्ध करून दाखवले. तर मित्रांनो, आज ज्यावेळेस बकासूर व विदर्भ एक्सप्रेस महाराज सेमीला पाहण्यासाठी खालती गेलेले असतात, त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
सगळ्यांच्या या ठिकाणी नजरा खालती लागून राहिल्या, कारण या सीमेत बकासूर आहे. हा निम्म्याला निम्मे या ठिकाणी प्रेक्षक बकासूरलाच बघायला आलेत, कारण या लावलं या बकासूरनं बैलगाडी क्षेत्राला माणसाला.